नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता फक्त याच शेतकऱ्यांना सर्व योजनांचा लाभ मिळणार आहे. यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. नक्की काय आहे हा GR, काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच येणाऱ्या नवनवीन योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्यातर्फे 11 एप्रिल 2025 रोजी एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती आपण आज थोडक्यात जाणून घेऊया. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या दृष्टीने राज्यात ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतीचा आधार संलग्न माहिती संच, शेतकऱ्यांच्या शेतीतील हंगामी पिकाची माहिती संच व शेतांचे भू संदर्भीकृत यांचा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहेत. त्यामधील शेतकऱ्यांची माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकारी अभिलेखातील शेतकऱ्यांची आणि शेतीची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या शेतीसह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer ID देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे या उद्दिष्टाने कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्याची बाब शासनाच्या विचारधानी आहे. त्या अनुषंगाने शासनामार्फत एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID दिनांक 15 एप्रिल 2025 पासून अनिवार्य करण्यात येत आहे. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी हे शेतकरी ओळखपत्र अनिवार्य करण्यात आल्याने त्या संदर्भी सर्व कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादी मध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांच्या मार्फत करण्यात येणार आहे. शेतकरी ओळख क्रमांक आणि त्यांच्याशी संलग्न डेटा म्हणजेच जमीन आणि त्यावर घेतलेली पिके या कृषी विभागामार्फत वापरत आलेल्या विविध योजना विविध ऑनलाईन प्रणालीशी ऍप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस म्हणजेच API द्वारे ॲग्रीस्टॅक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कारवाई कृषी विभागामार्फत करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप हे शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढलेला नाही किंवा त्याची नोंदणी केलेली नाही, त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर म्हणजे जी काही वेबसाईट आहे त्यावरती जाऊन किंवा CSC सेंटरवरती जाऊन किंवा क्षेत्रीय यंत्रणेची मदत घेऊन हे शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढून घ्यायचा आहे. शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबतची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती. आता इथून पुढे शेतकऱ्यांना जर योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकरी ओळखपत्र क्रमांक महत्त्वाचा आहे. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत farmer ID म्हणजे शेतकरी ओळख क्रमांक काढलेला नाही, त्यांनी CSC centre किंवा जवळचा जे काही क्षेत्रीय कार्यालय आहे तेथे जाऊन किंवा farmer ID card या वेबसाईटवरती जाऊन काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.